कोल्हापूर शहरातील परीख पूल परिसरात रस्ता काँक्रिटीकरण आणि गटर बांधकामाचं काम सुरू झालं आहे. या पार्श्वभूमीवर आज अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्यासह संबंधित विभागीय अधिकाऱ्यांसह आणि वाहतूक शाखेच्या पोलीस अधिकाऱ्यांसह या ठिकाणच्या स्थळाची पाहणी केली. कोल्हापूर महानगरपालिकेच्या विभागीय कार्यालय क्रमांक 3 अंतर्गत परीख पूल परिसरात रस्त्याचं काँक्रिटीकरण आणि गटरचं काम सुरू करण्यात येणार आहे. या कामाची पाहणी विविध विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांनी या ठिकाणी केली. यामध्ये अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे हे होते. अडसूळ यांनी ठेकेदाराला काम जलद गतीनं आणि दर्जेदार रीतीनं पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दरम्यान या ठिकाणी वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आले असून RL jewellers ते जेमस्टोन्स मार्ग आणि रेल्वे फाटकाकडून जेमस्टोन्सकडे जाणारा रस्ता तात्पुरता बंद ठेवण्यात आला आहे. मात्र बसस्थानकाच्या कंपाऊंडलगतचा रस्ता एकेरी वाहतुकीसाठी खुला राहणार आहे. काम पूर्ण झाल्यानंतर हा रस्ता वाहतुकीस खुला करून दुसरी बाजू बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करून वाहतुकीस अडथळा होऊ नये असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. या पाहणीत शहर अभियंता रमेश मस्कर, उपशहर अभियंता अरुण गुजर, शाखा अभियंता मीरा नागिमे, सहाय्यक अभियंता युनुस भेटेकर, मिलिंद जाधव, प्रिया पाटील आणि ठेकेदार अनिल पाटील आदी उपस्थित होते.